Audio Jungle. Audio Jungle.
निलेश नागनाथ गायकवाड सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपार. इसम नामे निलेश नागनाथ गायकवाड, वयवर्ष 30, राहता सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर 3, सोलापूर याच्याविरुद्ध सन 2024 व 25 या कालावधीमध्ये चोरी करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्याकडील महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहरांनी कारवाई करून त्याच्याकडील तडीपार आदेश क्रमांक 1885/2025 दिनांक 23/7/2025 अन्वये इसम नामे निलेश नागनाथ गायकवाड, वयवर्ष 30, राहता सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर 3, सोलापूर या सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर मुंबई येथे सोडण्यात आले आहे.